मंडळी नमस्कार, कडक बातमध्ये आपलं स्वागत. मंडळी, पालकांच्या खाजगी गोष्टीवर comedy शोमध्ये प्रतिक्रिया दिल्याबद्दल beer biceps या यूट्यूब चॅनलचा निर्माता ranveer allahbadia याच्या अडचणी दिवसेंदिवस वाढताना दिसत आहेत. समय रैनाच्या इंडियाज गॉट लेटेंट या यूट्यूब शोमध्ये उपस्थित असताना त्यानं एका स्पर्धकाला ashlil प्रश्न विचारला होता. त्यानंतर हे प्रकरण चांगलंच तापलेलं आपण पाहिलं. रणवीरवर देशभरात मोठ्या प्रमाणात टीका होत आहे. सर्वसामान्य ते अगदी मुख्यमंत्री फडणवीस यांच्यापर्यंत अनेक लोकांनी या प्रकरणावर टीका केली आहे. तसंच हे प्रकरण योग्य नसल्याचं म्हटलंय. त्यातच मुंबई पोलिसांकडून या प्रकरणाची चौकशी सुरू आहे. कार्यक्रमाचा होस्ट आणि कॉमेडियन समय रैना याचीही चौकशी सुरू असून तो देखील रणवीरमुळे चांगलाच फसला आहे असं म्हटलं जात आहे. मुंबई पोलिसांनी अद्याप एफ आय आर नोंदवला नसला तरी आसाम पोलिसांनी सोमवारी अलाहाबादिया आणि रैना या दोघांविरोधात भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसच्या कलम दोनशे शहाण्णव अंतर्गत त्याचं विधान ashlil आहे अशी तक्रार नोंदवली आहे. ranveer allahbadia याच्याबद्दल देखील आपण माहिती जाणून घेणार आहोत. वयाच्या बावीसाव्या वर्षी त्यानं आपलं यूट्यूब चॅनल सुरू केलं असून त्या माध्यमातून दर महिन्याला सुमारे पस्तीस ते चाळीस लाख रुपये कमावतो असं सांगितलं जात आहे. या माध्यमातून त्यानं सुमारे आजपर्यंत साठ कोटी रुपये कमावल्याचं देखील म्हटलं जात आहे. beer biceps या चॅनलचा होस्ट असला तरी रणवीर हा सुमारे सात ते आठ चॅनल चालवतो. तसंच अनेक एंटरटेनमेंट कंपन्या देखील त्याच्यासोबत त्याचे करार आहेत असंही सांगितलं जाते. त्याच्या याच कामाबद्दल त्याला दोन हजार चोवीसमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते उत्कृष्ट राष्ट्रीय निर्माता हा पुरस्कार देखील देण्यात आला. ashlil वक्तव्यामुळे वाद सुरू झाल्यानंतर रणवीरनं या प्रकरणावर पडदा टाकण्याचा प्रयत्नही केला आणि माफीही मागितली. शिवाय आपण केलेलं वक्तव्य हे आपलं नसून एका टेलिव्हिजन शोमधून कॉपी केलं आहे असं तो म्हणाला. मात्र त्याच्या विरोधात होणारी टीका थांबायचं नाव घेत नाहीये. त्याच्या वादग्रस्त वक्तव्यानंतर मागच्या दोन दिवसात त्याच्या यूट्यूब चॅनलचे जवळपास वीस लाख सबस्क्रायबर कमी झाल्याचं सांगितलं जात आहे. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये मुंबईत जन्मलेल्या रणवीरचं शिक्षण आणि व्यावसायिक शिक्षण हे मुंबईतच झालं. त्यानंतर त्यानं वयाच्या बावीसाव्या वर्षी यूट्यूब चॅनल सुरू केलं आणि वेगवेगळ्या कंटेंट द्यायला सुरुवात केली. अगदी सेलिब्रिटींचे पॉडकास्ट ते अध्यात्मावर देखील त्यानं आजपर्यंत भरभरून बोललेलं आहे. त्यातूनच पुढे त्यानं व्यवसाय देखील उभारला आणि उत्कृष्ट व्यावसायिक म्हणून आज तो नावारूपाला आला होता. त्याआधी दोन हजार बावीस साली फोर्ब्सच्या यादीत देखील त्याचं नाव होतं. रणवीर सिंग अरोरा असं नाव असणाऱ्या ranveer allahbadia हा आजपर्यंत अनेक एंटरटेनमेंट कंपन्यांचा पार्टनर आहे. तसंच ranveer allahbadia याच नावानं तो तरुणांमध्ये लोकप्रिय आहे आणि ओळखला जातो. मंडळी, आजपर्यंत सर्व व्यवस्थित सुरू असणाऱ्या रणवीरनं एका comedy शोमध्ये पालकांच्या खाजगी गोष्टीवर कॉमेंट केली आणि इथेच त्याच्यावर वादाला सुरुवात झाली. त्याच्या वादामुळे त्याच्या यूट्यूबचे सबस्क्रायबर जरी कमी झाले असले तरी त्याची प्रेयसी देखील त्याला सोडून गेल्याची चर्चा आता होते आहे. तसंच त्याच्या या वादग्रस्त वक्तव्यामुळे अनेक ब्रँड्स त्याच्यासोबत काम करणार नाहीत असं रोज जाहीर करतायत. एकूणच त्याच्या comedy करतानाच्या एका वादग्रस्त वक्तव्यामुळे ranveer allahbadia हा चांगलाच अडचणीत सापडला आहे असं म्हटलं तरी हरकत नाही.
मंडळी, मात्र आपल्याकडे अर्थात आपल्या देशात ashlilta नियंत्रण करण्यासाठी कोणते कायदे आहेत का? रणवीर अलाहाबादियाचं विधान कायद्यानुसार ashlil होतं का? त्याला या त्याच्यामुळे किती शिक्षा होऊ शकते याविषयी जाणून घेऊयात. भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसच्या कलम दोनशे चौऱ्याण्णवमध्ये पुस्तकं, पेंटिंग्ज आणि आकृत्यांसारख्या ashlil साहित्याची विक्री, जाहिरात किंवा त्याद्वारे नफा मिळवणाऱ्यांना शिक्षा करण्याची तरतूद आहे. त्यात इलेक्ट्रॉनिक स्वरूपात कोणत्याही ashlil सामुग्रीचं प्रदर्शन करण्याचाही समावेश आहे. त्यामध्ये ashlil मजकूर म्हणजे काय याबाबतचं स्पष्टीकरण आहे. जो मजकूर पूर्वाभिमुख हितसंबंधांना आकर्षित करतो, ज्यात उघडपणे आणि अत्याधिक लैंगिकता दाखवण्यात आलेली आहे असं करण्यात आलं आहे आणि यासाठी दोन वर्षापर्यंतचा कारावास आणि पाच हजार रुपयांपर्यंतचा दंडही होऊ शकतो अशी तरतूद आहे. ऑनलाईन मजकुरातील अश्लीलतेसंबंधीच्या प्रकरणावर न्यायालयात आपल्याकडे याआधी सुनावणी झाली आहे का असाही आपल्याला प्रश्न निर्माण होऊ शकतो, ते देखील पाहूयात. तर मार्च दोन हजार चोवीस मध्ये सर्वोच्च न्यायालयानं I P सीच्या कलम दोनशे ब्याण्णव आणि I T कायद्याच्या कलम सदुसष्ट अंतर्गत यूट्यूब वेब सिरीज कॉलेज रोमांसच्या निर्मात्याविरुद्ध एक कारवाई रद्द केलेली आहे. शोमधील पात्रांची असभ्य भाषा वापरली असून त्यातील कथानक आक्षेपार्ह असून लैंगिक बाबतीत गुंतलेल्या महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या भोवती आहे असे आरोप याचिकाकर्त्यांनी तेव्हा केले होते. परंतु ashlilta आणि भाषा यांच्यात एक बारीक रेष आहे असं न्यायालयानं त्यावेळी म्हटलं होतं. न्यायमूर्ती ए एस बोपन्ना व पी एस नरसिम्हा यांच्या खंडपीठानं हा त्यावेळी निर्णय दिला होता. मात्र हा निकाल सुनावताना ashlilta हा शब्द लैंगिक आणि वासनायुक्त विचारांना उत्तेजन देणाऱ्या मजकुरांशी संबंधित आहे असं तेव्हा स्पष्ट करण्यात आलं होतं. त्यामुळे आता ranveer allahbadia याच्या वक्तव्याची चौकशी होईल आणि तो जर यामध्ये दोषी आढळला तर त्याच्यावर दोन ते तीन वर्षांच्या कारावासाची शिक्षा होऊ शकते. म्हणजे तुम्हाला काय वाटतं, या प्रकरणामध्ये त्याच्यावर कारवाई केली गेली पाहिजे का? याबद्दल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कडक बात.